नमस्कार, माझं नाव निखिल रोहिदास बोंद्रे, राहणार नेहरोली, तालुका वाडा, जिल्हा पालघर. तर माझं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण नेहरोली येथील प्राथमिक तसेच माध्यमिक शाळेत झालं. आठवी ते बारावीपर्यंतचं शिक्षण पी जे शाळेमध्ये झालं आणि पुढे मी Wada college of management and science इथून बी एस सी I टीमध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. माझी आत्ताच एम पी एस सी परीक्षेमधून Tax Assistant या पदासाठी निवड झाली. मला सांगताना अभिमान वाटतो की जिजाऊ शैक्षणिक सं व सामायिक संस्थेच्या वाडा येथील लायब्ररीमध्ये अभ्यास करून मी माझ्या यशाला गवसणी घातले. तर माझे वडील गव्हर्मेंट सर्वंट होते. माझी आई हाऊसवाईफ असली तरी ती सुशिक्षित होती. त्यामुळे खरं तर मी एम पी एस सी परीक्षा पास होऊन एखादा अधिकारी व्हावा हे खरं तर माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं. हे खरं तर मी आज इथे इम्प्लिमेंटेशन करतो आहे. जेव्हा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तेव्हा माझं ठरलं तर होतंच की एम पी एस सी परीक्षेचा अभ्यास करायचा, पण मग एम पी एस सीची सुरुवात कशी करायची, कसा अभ्यास करायचा. मग आपल्या परिसरातली जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेकडून सुरू झालेली Jijau M P S C U P S C अकॅडमीची माहिती मला होतीच. मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर लगेचच Jijau academy M P S C U P S C अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं. तिथे मी वर्षभर, सुरुवातीचा वर्षभर जिजाऊ पोलीस आपले M P S C U P S C अकॅडमीच्या झडपोली येथील अकॅडमीत अभ्यास केला. तिथे मला मोफत क्लास उपलब्ध करून देण्यात आले. तिथे मला मोफत पुस्तकं उपलब्ध करून देण्यात आली. राहण्याची सोय होती. मी सकाळी सकाळ ते दुपारच्या दरम्यान तिथे क्लासेस करायचो आणि दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मग पुढे मी माझा सेल्फ स्टडी करायचो. जवळजवळ एक वर्ष मी तिथे क्लासेस पूर्ण झाल्यानंतर मी पुन्हा घरी आलो आणि आपल्या जिजाऊ संस्थेच्या वाडा लायब्ररी लायब्ररीमध्ये जायला लागलो. एम पी एस सीचा अभ्यास करत असताना कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते. मग ही कन्सिस्टन्सी ठेवताना खूप वेळा, आता हे माझं जवळजवळ अभ्यासाचं पाचवं ते सहावं वर्ष होतं. मग पहिल्या सुरुवातीच्या दोन तीन वर्ष मी पूर्वपरीक्षाच नापास झालो. त्यानंतर म मी पुढचे दोन वर्ष मुख्य प पूर्वपरीक्षा पास व्हायचो, मुख्य परीक्षा नापास व्हायचो. यावर्षी जरी मी पास झालेलो असलो तरी मला याआधी खूप वेळा नैराश्य यायचं. ज्या सुविधा आपल्याला चांगल्या शहराच्या ठिकाणी उपलब्ध होतात त्या सुविधा मला वाड्यासारख्या ठिकाणी वाडा लायब्ररीमध्ये उपलब्ध झाल्या. प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करायचा, कोणती पुस्तकं वा वाचायची, क कोणत्या कोणताही मला कोणत्याही विषयामध्ये डाऊट आला तो डाऊट सॉल्व करण्याचा तिथे प्रत्येक वेळे माझ्या शिक्षकांनी प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे मला हे सांगायला वा आवडेल की आज आपल्या संस्थेमुळे व विद्यार्थ्याला माझ्यासारख्या कितीतरी एम पी एस सी परीक्षा पास होण्याचे स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या मोठ्या शहरात जाण्याची गरज लागत नाही, तर इथे वाडा लायब्ररीमध्ये राहूनसुद्धा ते एखादी एम पी सारखी परीक्षा पास होऊ शकतात असा विश्वास आज कुठेतरी आपल्या जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मुलांमध्ये निर्माण झाला आहे. आज मला विश्वास आहे की आपला पुढे जाऊन पालघर जिल्हा हा मागास आणि कुपोषित बालकांचा न नसून तो अधिकाऱ्यांचा जिल्हा म्हणून, एक प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जाईल असा मला विश्वास आहे. आणि याचं सगळं श्रेय जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे यांना जातं असं मला वाटतं. धन्यवाद.